कोणत्या पक्षाचे सर्वात जास्त हे नेते होते ज्यांचे प्रकरण असे समोर आले?
पूर्वीचेही राजकारणी पक्ष पैसे खायचे, पण पूर्वीचे जे खायचे ते चमच्याने खायचे. आत्ताच्या नेत्यांनी, राज्यातल्या नेत्यांनी आणि पक्षांनी पातेलं तोंडाला लावलेला आहे, एवढाच काही तो भ्रष्टाचारात झालेला फरक आहे. ते चमच्याने खायचे, हे पातेल्याने पितायत, एवढाच फरक आहे. त्यामुळे तेवढं म्हणजे स्केल सांगण्यामध्ये जर सांगायचं झालं तर एवढं सांगता येईल.
एवढा मोठा म्हणजे जे भ्रष्टाचार दूर करण्यासाठी आले होते त्या पक्षांकडून एवढा मोठा
एवढं. आणि हे माझं एवढा मोठा पातेलं तोंडावर लावलेलं आहे त्यांनी. पूर्वी आता मी सांगितलं की 2-4 टेंडर आत्ता आत्ता रद्द झाली. 9 कोटीचं टेंडर जे 2015ला होतं ते आत्ता या तुमच्या कुंभमेळ्याला 300 कोटीपर्यंत गेले.
ते विस्तारित सांगा, म्हणजे ते कळेल काय होतं ते टेंडर.
<laughs> 2009ला कुंभमेळा झाला होता, त्याच्यामध्ये CCTVचा एक टेंडर निघालं होतं 9 कोटीचं. त्या टेंडरवर घोटाळ्याचे आरोप झाले. तर हेच मुख्यमंत्री त्यावेळेलाही होते. त्यावेळेला त्यांनी असं सांगितलं की कायम CCTV बनवण्यासाठी आपल्याकडे वेळ नाही, 3 महिन्यात तेवढं होणार नाही, म्हणून आपण आता हे मंजूर करतोय, याची चौकशी करू आणि नंतर कायमस्वरूपी CCTV तिथे कुंभमेळ्याच्या जागेवर बसवले जातील. थेट त्यानंतर 10 वर्षात कुणालाही काही आठवलं नाही. आत्ता टेंडर काढलं त्याच कुंभमेळ्याचं 300 कोटीचं,
फक्त CCTV.
फक्त CCTV. 10 वर्षात जे परमनंट CCTV बसवायचे त्याचं कुणी काय झालं, ते अधिकारी होते, हे करणार होते, त्यांनी आत्तापर्यंत का केलं नाही, अचानक एका महिन्यासाठी 300 कोटी रुपये का खर्च केले जात आहेत, हे एकाही IAS आणि जे कोणी आहेत त्यांच्या डोक्यात विषय आला नाही. म्हणून जो माझा राग आहे या IAS लोकांवर, अरे तुम्हाला फार देशातल्या लाखो लोकांमधून निवडलंय, ते काही याच्यासाठी निवडलंय, तुम्हाला काहीतरी विशेष अक्कल आहे म्हणून निवडलंय, त्यांना फक्त माझ्यासारख्या किरकोळ माणसाने आरोप करायची संधी मिळावी असं काम तुमच्याकडून करावं. सगळे IAS आहेत आणि तिथं आता आमच्या पिंपरी चिंचवडचे सगळ्यात काय म्हणतात त्याला उपयुक्त त्यांच्या दृष्टीने आयुक्त, ज्यांनी पिंपरी चिंचवडमध्ये बराच घोटाळा केला, त्यांना आता कुंभमेळ्याचं 15,000 कोटीचं काय घबाड देण्यात आलेलं आहे. मग 9 कोटीचं काम 300 कोटीवर जाईल याच्यामध्ये काहीच शंका नाही ना.
शेखर सिंग.